Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and recipes आपल्या सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी एकदम हेल्दी पौष्टिक अशी डायबिटीसला चालणारी खिचडी बनवते आहे. एकदम साधी सोपी आहे. त्यासाठी बघा साहित्य काय काय घेतलंय मी. इथे हे उकडे तांदूळ घेतले आहेत मी, बॉईल राईस आहे ते एक वाटी घेतले आहेत. हे आपल्याला पहिलं स्वच्छ धुवून घ्यायचे दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ. इथे मी एक वाटी उकडे तांदूळ घेतले आहेत. मेथी घेतली आहे, मेथी मी मोड काढून घेतली, अशी दोन चमचे भिजत घातलेली मेथी. आणि आता ही अर्धी वाटी एवढी मेथी झाली आहे भिजून मोड येऊन त्याला. इथे अर्ध गाजर घेतलंय आणि थोडेसे वाटाणे घेतले. हे घालू शकता किंवा नाही, आपल्या आवडीप्रमाणे आहे, नाही घातलं तरी चालेल. इथे अर्धा चमचा आलं लसूण आणि एक हिरवी मिरची घातली आणि ती पेस्ट करून घेतली. एक असा उभा पातळ कांदा चिरून घेतलाय, एक मिरची घेतली आणि थोडंसं कढीपत्ता आणि कोथिंबीर. तर आता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. मी आज कुकरमध्ये खिचडी करते कारण उकडे तांदूळ आहेत, लवकर शिजत नाही, त्याच्यामुळे कुकरमध्ये करते. तुम्ही असेही शिजवू शकता कढईमध्ये वगैरे. इथे मी कुकर ठेवलाय आणि तेल घालून घेते. एक चमचाभर एवढं तेल घालते. डायबिटीससाठी हे तेल कमी वापरायचं, जास्त तेल नाही घ्यायचंय, त्याच्यामुळे मी तेल कमी घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालं त्यामध्ये हे पाव चमचा एवढं जिरं घालून घेतलंय. कमी खिचडी आहे त्याच्यामुळे मी पाव चमचा घातलंय. थोडंसं हिंग घालून घ्यायचंय, कढीपत्ता घातलं आणि हा चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचाय. कांदा इथे आता हलकासा लाल करून घ्यायचा, तसं पण नाही. मेथीला मोड काढल्यामुळे कसं एकदम पौष्टिक अशी मेथी होते आणि कडवटपणा पण थोडासा कमी होतो, त्यामुळे मी मोड काढून घेतले. इथे आता कांदा लाल करून घेते. इथे कांदा बघा हलकासा लाल झालाय, थोडासा मऊ झालाय, जास्त पण नाही आपल्याला करपवायचंय. त्यामध्ये मी आता आलं लसूणची पेस्ट घालून घेते. तर तुम्ही जास्त तांदूळ घेतले असेल सगळ्याचं प्रमाण कांद्याचं आलं लसूणचं सगळं वाढवायचं. मी आता कसं एक वाटी थोडंसंच घेतलंय, त्याच्यामुळे मी थोडंसं घेतलंय आलं लसूण पेस्ट. आणि पण कांद्यासोबत एक ते दोन मिनिटं परतून घ्यायची. आल्याचा लसूणचा कच्चापणा वास जाईपर्यंत, कच्चेपणा असा. इथे आलं लसूण घातलं आणि ते कांद्यासोबत परतून घेतलं. आता मेथी घालून घ्यायची. मेथी पण चांगली दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायची कांद्यासोबत. इथे आता मी मेथी पण परतून घेतली. तांदूळ धुवून घेतले आहेत ते घालून घ्यायचे. गाजर आणि वाटाणा तोही घालून घेते. आवडत असेल तर घाला, गाजर वाटाणा नाही घातला तरी चालेल, तसंही पौष्टिकच आहे घातलं तरी. आता तांदूळ पण दोन तीन मिनिटं परतून घेते मी. तोपर्यंत आपण बाजूला गॅसवर पाणी गरम करत ठेवायचं. आता इथे मी एक वाटी तांदूळ घेतले, त्यासाठी दोन वाटी असं पाणी लागतं, पण मी अजून अर्धी वाटी घेतली कारण हे उकड्या तांदळाला पाणी कसं थोडंसं जास्त लागतं आणि वेळ लागतो शिजायला, त्याच्यामुळे मी थोडंसं जास्त पाणी ठेवलंय, अडीच वाटी ठेवलंय. तर तुम्ही तुमच्या तांदळाला कितपत पाणी लागतं त्याप्रमाणे ठेवून घ्या. तर गरम गरम पाणी घालायचं. आता हे मी दोन तीन मिनिटं परतून घेते वेळेला. ते तांदूळ घालून दोन ते तीन मिनिटं असं परतून घेतले. तर मसाले घालून घेऊ.
थोडीशी हळद घातले, मिरची पावडर घालते अर्धा चमचा. जास्त तिखट नाही करणार आहे मी, थोडीशी तिखट कमी करते, त्याच्यामुळे अर्धा चमचापेक्षा पण कमी घालायची. इथे धना पावडर घालते, धना जिरा पावडर आहे ही, अर्धा चमचा तेही घालून घेतली. परत एकदा मिक्स करून घ्यायचे एखादा मिनिट एवढा. गॅस कमी ठेवायचा, नाही तर खाली करपते. स्टीलचा कुकर आहे त्याच्यामुळे थोडंसं फास्ट गॅस असेल ना तर लागतं, थोडं कमी करायचा गॅस मसाले घातल्यावरती. तुम्हाला तेल जास्त आवडत असेल ना तर तुम्ही जास्त तेल घाला. मी इथे बॉईल राईस घेतले, उकडे तांदूळ घेतले आहेत, तर तुम्ही कुठचाही तांदूळ याच्यामध्ये वापरू शकता. दुसरं जे आपण घरी नेहमी वापरतो तो घेतला तरीही चालेल. इथे आता मी पाणी गरम करत ठेवलं, ते घालून घेते. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचंय, जशी खिचडी असेल त्याप्रमाणे. अर्धा चमचा एवढी घालून घेतले. एक चमचाभर तूप घालते. इथे तूप घातलं, पाणी घातलंय. गॅस आता मध्यम करायचं, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मीठ वगैरे घातलंय ना. इथे झाकण लावते मी. इथे झाकण लावलं, मध्यम गॅस ठेवते आणि दोन शिट्या करून घेते मी. मी इथे कुकरला तीन शिट्या करून घेतल्या आहेत आणि इथे आपली खिचडी तयार झाली आहे. गरम गरम अशी थंडीमध्ये वाफाळती खिचडी मस्त छान वाटते. तुम्हाला जर जास्त थोडीशी मऊसूत हवी असेल ना तर अजून एखादं वाटे पाणी घातलं तरी चालेल, कारण ह्या भाताला कसं तांदळाला पाणी जास्त लागतं आणि शिजायला पण थोडासा वेळ लागतो. चार शिट्या केलं तरीही चालेल. आता ही आपली खिचडी तयार आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेते. इथे आपली अत्यंत पौष्टिक अशी मोड आलेल्या मेथीची खिचडी तयार झाली आहे. एकदम साधी सोपी आहे. कंबरदुखीसाठी, डायबिटीससाठी आणि आपले गुडघे दुखत असेल त्यासाठी एकदम मस्त अशी पौष्टिक रेसिपी आहे. मी वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेते. थोडंसं खोबरं घातलं, मस्त छान वाटते खिचडी एकदम अशी. तुम्हाला जर तुमच्याकडे उकडे तांदूळ नसेल ना तर लापसी घेतली आणि त्याची खिचडी केली तरीही चालेल. शुगरसाठी एकदम मस्त अशी आहे. तेव्हा तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you, धन्यवाद.